zee मराठीवरील Tula Shikvin Changlach Dhada ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील अक्षरा आणि अधिपतीची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते, तर मालिकेतील कलाकारांचा अभिनय सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडतोय. मालिकेत अक्षराची भूमिका अभिनेत्री shivani rangole साकारते, तर अधिपतीची भूमिका अभिनेता hrishikesh shelar साकारतोय. हे दोघेही सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. अशातच आता ऋषिकेशने त्याच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. यात सध्या ही टीम एकत्र थायलंडमधील फुकेत येथे धमाल करताना पाहण्यास मिळते. मालिकेची संपूर्ण टीम भारताबाहेर चित्रीकरणासाठी रवाना झाली आहे. त्यामुळे मालिकेत अक्षरा व अधिपती यांचा हनीमून सिक्वेन्स शूट होणार असल्याची चर्चा आहे. मालिकेत आता कोणता नवीन ट्विस्ट येणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.